आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी कारवाईची नंदा म्हात्रेंची मागणी. रातोरात कामे करून मतप्रभावित करण्याचा आरोप. पेण नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाचा गंभीर आरोप काँग्रेसच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नंदा म्हात्रे यांनी केला आहे. पंचवीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री पाम बीच रोड आणि स्टेट बँक सोनोग्राफी सेंटर परिसरात पार्क केलेल्या डंपर आणि रोड रोलरवर भाजप आमदार रवीशेठ पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रीतम पाटील आणि नगरसेवक अनिरुद्ध पाटील यांच्या फोटोसह रंगीत बॅनर लावलेले आढळून आले. ही सर्व वाहने रस्त्याच्या कामासाठी उभी करण्यात आली असून त्यांचा वापर मतदारांना आकर्षित करण्यासाठी केला जात असल्याचा आरोप नंदा म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत केला. निवडणूक काळात अशा प्रकारे सरकारी किंवा कंत्राटी यंत्रसामग्रीवर राजकीय बॅनर लावणे हा स्पष्ट आचारसंहितेचा भंग असल्याने संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपात केली आहे. भरारी पथकाने देखील या प्रकरणाचा अहवाल निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केला असल्याची माहिती समोर आली आहे. सत्ताधाऱ्यांनी शहराच्या विकासाकडे दुर्लक्ष करून अर्धवट कामे ठेवली आहेत. मतदारांच्या नाराजीतून बचाव करण्यासाठी रातोरात कामे सुरू करून मतप्रभावित करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप नंदा म्हात्रे यांनी केला. तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलन उभारण्याचा इशाराही त्यांनी पत्रकार परिषदेतून दिला.
पेणमध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री दोन वाजता अत्यंत निंदाजनक प्रकार घडला, तो म्हणजे आदर्श आचारसंहितेचा भंग झाला. माझ्या हातामध्ये भरारी पथकाचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टमध्ये पेणमधले जे खड्डे भरले जातात, ते खड्डे भरण्यासाठी जे मटेरियल वापरलं गेलं त्या डंपरला डंपरमध्ये आपले भाजपचे आमदार रविशेठ पाटील, भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार अनिरुद्ध पाटील यांचा बॅनर असलेला हा डंपर होता आणि त्या डंपरमधून आणलेल्या मटेरियलने हे खड्डे भरण्यात येत होते. भरारी पथकाने त्याचा व्हिडिओ केलाय, त्याचा रिपोर्ट निवडणूक अधिकाऱ्यांना केलेला आहे आणि या प्रकरणी चौकशी करून एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे होती, ती अजून झालेली नाहीये. माझी पेणच्या मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे, तातडीने या मंडळींवर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आम्हाला या निवडणुकीमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून हा न्याय हक्काची लढाई लढावी लागेल. तातडीनं हे जी वर्क ऑर्डर दिलेली आहे ज्या ठेकेदाराला, ती रद्द करण्यात यावी. या ठेकेदाराने रात्रीत जी खडी पसरली आहे रस्त्या रस्त्यांवरती, नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण केलेला आहे, ती खडी सुद्धा उचलण्यात यावी आणि हा ठेका जो आहे हा तत्काळ रद्द करण्यात यावा, अशी सुद्धा मागणी आम्ही रीतसर केलेली आहे.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.